Mahur शहरातील अहिल्याबाई होळकर चौकात अहिल्यादेवी होळकर जयंती दोन जून दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात अहिल्यादेवींच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमास धनगर समाज संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष राजू सौंदलकर, पवन पांढरे, संतोष गंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात प्राध्यापक तुषार तासके यांनी अहिल्यादेवीचे विचार व बदलते समाज जीवन या विषयावर उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला नंदा हिंगाडे, विलास गावंडे, प्रेमजी गंदे, प्रभुजी तासके, तानाजी मनभे, संतोष हिंगाडे, तुषार तासके, संतोष गंदे, सुभाष बाभडे, कैलास महल्ले, राजू सौंदलकर, पवन पांढरे, लहू गवई, अक्षय डुरके, पवन मस्के, निरंजन हिंगाडे, कार्तिक गुरे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष गंदे यांनी तर आभार राजू सौंदलकर यांनी मानले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.